Good morning मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर सर्वात आधी सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा हो. हा व्हिडिओ खूप लेट पोस्ट होतोय, पण ठीक आहे, ॲडजस्ट करा. तर मी आता चालली आहे सकाळी बँकेत, थोडंसं काम होतं. आणि इकडे बघताय तुम्ही शाळेच्या सगळ्या मुलांचं म्हणजे एक मिरवणूक चालू आहे. आणि बहीण आणि मी आम्ही दोघे जाणार होतो बाहेर, म्हणून बँकेचं जे काम होतं ते कंप्लीट करून घेतलं आणि वहिली बहिणीच्या ऑफिस तिला घ्यायला. आता निघालोय आम्ही आमच्या आईच्या ऑफिसमधून.
समुंदर ऐसा पानी है पूरा, ऐसा पानी है ऊपर. Marine drive में आता है ना, ऐसा पूरा ऊपर पानी, वैसा वाला.
हां,
फिर व्हिडिओ बनाएंगे.
आज फिरायला चाललोय आम्ही आणि पाऊसच नाही.
आणि पाऊसच नाही.
आणि कुठं चालले?
Marine drive.
<laughs> मरीन ड्राईव्हला चाललोय आणि पाऊस नाही. नशीबच गांडू, काय करणार पांडू.
<laughs>
Bandra station, Bandra station आहे हे. किती मस्त एक्झिबिशन केलेलं आहे बांद्रा स्टेशनचं. बांद्राला ना खूप खूप वर्षानंतर मी आज आलेली आहे आणि खूप म्हणजे छान वाटत होतं आल्यानंतर. आणि तिचा एक फ्रेंड पण येणार होता सोबत, मग तो इथे वेट करत होता. मग आम्ही आलो आणि स्टेशन बघा किती छान आणि सुंदर वाटतंय ना बाहेरून, म्हणजे एखादं असं इंग्रज पॅलेससारखं. तर मग आलो आम्ही मरीन, हे काय बोलतात ह्याला, Marine drive बँक, हां मरीन ड्राईव्हला आलो. आणि इथे आल्यानंतर माझ्यासोबत खूप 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 मोठा अपघात घडता घडता वाचलं, म्हणजे झालंच, ते तुम्हाला पुढे दिसेलच काय झालं माझ्यासोबत. आणि ती चूक केली मी, ती मला करायची नव्हती आणि म्हणजे खूप मोठा ॲक्सिडेंट झाला असता, पण त्यातनं वाचले मी. जिथे मी उभी आहे ना तिथेच मी उभी होती आणि पाण्याची म्हणजे पाण्याचं लाट तुम्ही बघताय, खूप म्हणजे छोटे छोटे लाटा आहे, तिथपर्यंत पाणी येतच नव्हतं, म्हणजे थोडे यायचं आणि ते निघून जायचं. आणि झालं असं, बघा तुम्ही पुढे तुम्हाला कळेलच.
वीडियो बना के लोग चकरा चल रहा है, उधर उधर चकरा चल रहा है.
तिकडं भांडणं चालू आहे. मी पडलेले जोरात. जिथे ह्या मुली उभ्या आहेत ना तिथेही तिथेच मी उभी होती. मी आणि माझी बहीण उभी होतो आणि व्हिडिओ आणि फोटो वगैरे आम्ही तिकडे उभं राहून काढत होतो. आणि लाटा तुम्ही बघू शकता, एवढं काही मोठी लाटा नाही आहेत, खूप छोटे छोटे लाटा होते, म्हणजे फक्त पायाला पायावरूनच पाणी ते पुढे जात होतो. आणि जस्ट मला नि-, तिथून निघायचं होतं, मागे आम्ही येत होतो आणि खूप मोठी लाट आली आणि ती लाटामुळे मी कसं मला ते थोडंसं काय माहिती काय झालं, मी पूर्ण त्या लाटामध्ये घसरली आणि घसरून घसरत मी पुढे गेली एकदम. अ, माहिती नाही काय झालं असतं त्यावेळेस. तर माझे दोन्ही हाताला दोन्ही गुडघ्यांना लागलं आणि खूप म्हणजे जोरात मी पडली लाटांमध्ये. आणि लाटांच्या त्या पाण्यामध्ये म्हणजे एवढं प्रेशरमध्ये ते पाणी होतं ना, त्या प्रेशरमध्ये मी पुढे जात होती. मग बरं झालं तिकडे एक मुलगा उभा होता, त्याने मला लगेच उचललं. म्हणजे खूप जर, अ, मी म्हणजे ते विचार करते ना तर असं वाटतं की काहीतरी मोठं घडणार होतं माझ्या आय-, म्हणजे त्यावेळेस, पण, अ, छोट्यामध्येच ते हे झालं. देवाची कृपा की तिथूनच आम्ही बाहेर आलो. बाहेर येऊन मी बसले, थोडंसं माझ्या बहिणीकडे क्रीम होतं ते लावलं आणि नंतर मग तिथून आम्ही आलो बँक स्टँडला आणि तिथे थोडा वेळ बसले. ठीक आहे, ज्या गोष्टी होतात पण म्हणतात ना की त्यांच्यावरती देवाची कृपा असते, तर, अ, जी गोष्ट घडणार आहे ती घडणारच आहे, पण छोट्यातनं ती निघून जाते.
इकडचं काढ ना समोरचं.
अरे तिकडून असं असं काढायचं पूर्ण.
लय खत पाणी आहे. हे काढ ना, हे बघ ना. हे बघ समोर. समोरच असं घे असं.
पूर्ण भिजलोय आता पाणीने, पूर्ण मिठाचं पाणी झालेलं आहे. कपडे पूर्ण ओले झालेत, माझी जीन्स पूर्ण ओली झाली आहे. आता आलोय आम्ही गिरगाव चौपाटीला.
चला, आता आम्ही आलोय Mumbai म्हणजे सी एस टी स्टेशनला आणि आता चाललोय घरी. आता पुढचा व्हिडिओ शूट होणार नाही, चार्जिंग बिर्जिंग सगळं संपलेलं आहे मोबाईलमधला. तर चला, bye bye.
Bye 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 bye, tata, good night, sweet dream.
कोणाला बोलतो बाय?